नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजातील चिंता वाढली आहे. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी याबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलन होत आहे, तर दुसरीकडे जरांगेंसमोर सरकार झुकणार का, याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत, असं ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी म्हटलं. तर आमच्या आरक्षणाला धक्का लागला तर संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल, असा इशाराही बबनराव तायवाडे यांनी दिला आहे. जर सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्यांसमोर झुकले तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धोका निर्माण होईल. त्यामुळे धोक्याविरुद्ध लढण्यासाठी आणि सरकारकडून दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी करण्यासाठी एक ठोस पाऊल ओबीसी समाजाकडून उचलण्यात आले आहे. येत्या तीस ऑगस्टपासून नागपुरातल्या संविधान चौकात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा साखळी उपोषण सुरू करणार असल्याचे सुद्धा तायवाडे यांनी जाहीर केले आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.